आधुनिक काळामध्ये नवसमाज माध्यमांचा वापर अधिक वाढला आहे. मोबाईलवर आर्थिक लाभांच्या फसवणुकीच्या लिंक येत असतात. सोशल मीडियावरील कोणत्याही गोष्टींची पूर्ण खात्री करणे तसेच त्याची सुरक्षितता लक्षात घेणं हे आवश्यक आहे. आज सायबर क्राईम व महिला सुरक्षा ही एक चिंतेची बाब बनत चालली आहे. सायबर गुन्हे यांच्या माध्यमातून आर्थिक फसवणूक होत असताना दिसते. त्याच्यापासून वेळीच सावध व्हा. सोशल मीडियावर वापर जपून करा. महाविद्यालयीन वेळेचा सदुपयोग करा. ऑनलाईन व्यवहार करत असताना काळजीपूर्वक करणं आवश्यक आहे. एखाद्या स्कीममध्ये आपल्याला लाभ मिळेल म्हणून आधी गुंतवणूक करण्यासाठी प्रोत्साहित केले जाते. त्यावेळेस सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. आपली स्वतःची बँक संदर्भात माहिती ऑनलाईन कोणालाही शेअर करू नका. महिलांनी सोशल मीडियाचा वापर जरा जपून करावा. आपण एखाद्या गुन्ह्यामध्ये अडकवले असल्यास पोलिसांना त्याची माहिती त्वरित द्या. घाबरू नका, लाज बाळगू नका, त्यातून गुन्हेगार लवकरच पकडला जातो. सायबर आणि महिला सुरक्षिततेसाठी पोलीस सदैव दक्ष आहे, असे प्रतिपादन नाशिक ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी व्यक्त केलंय. मविप्र संस्थेच्या कर्मवीर काकासाहेब वाघ पिंपळगाव ब महाविद्यालयाअंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष आयोजित सायबर सुरक्षा व महिला सुरक्षा या विषयावर विशेष व्याख्यान याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर मविप्र उपाध्यक्ष विश्वास मोरे, पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल मोरे, मच्छिंद्र कोल्हे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ज्ञानोबा ढगे, उपप्राचार्य दिलीप माळोदे, प्राध्यापक भगवान कडलक, प्राध्यापक धनंजय देशमुख आदी उपस्थित होते. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon Baswant.